आणि हंड्रेड पर्सेंट पानाड्याचे कधीच बोर सक्सेस नाही आहेत. मात्र सक्सेस झालं की आपण डांगोरा लावत सगळीकडे पळतो, लावलं लावलं त्यानं सांगितलं म्हणून लागलं, आणि फेल गेलं आपलं नसीब जाऊ द्या म्हणून आपण गप्प बसतो. हा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे चमत्कार असेच चालत राहतात, हे लक्षात घ्या. लक्षात आलं का सगळ्यांना? आता एक शेवटचा प्रयोग दाखवतो, कारण का आज सरांनी सांगितलं मला, पण म्हणलं विज्ञान दिनी कॉलेजवर जायचंय तर काहीतरी विज्ञानाचंच काहीतरी आपल्याला हे आलं पाहिजे आपल्याला, म्हणजे तुमच्याशी संवाद साधा साधता यावा म्हणून. तर आता पेन आहेत ना सगळ्यांकडे? पेन आहेत का? साध्या तिन्ही प्रयोगांचं हो नंतर क्वेश्चन, हा क्वेश्चन तयार करण्यासाठीच एक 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 मिनिट, हा क्वेश्चन तुमच्या मनात राय म्हणजे तयार व्हावेत, रेज व्हावेत म्हणूनच हा कार्यक्रम. फक्त इथं आता तुला सांगता आलं नाही मला की हा काही चमत्कार मी दावा नाही केला, त्याच्यामुळे तुम्ही क्वेश्चन जरूर विचारले पाहिजेत. क्वेश्चन विचारण्यासाठीच समाजामध्ये हे काही चिठ्ठ्यावर तुम्हाला जे आवडता पदार्थ लिहा, काही हॉटेलमधला कुठलाही पदार्थ लिहा, मुलं काही लिहा, तुम्हाला जे आवडते पदार्थ लिहा या चिठ्ठीवर, आणि चौकोनी करून मला पटकन आणून द्या, लवकर पटकन लगेच. काही तिकडे कमी जरा कुणी लिहा, तुम्हाला आवडतं ते पदार्थ लिहा पटकन, आणि तुम्ही काय करा चौकोनी घडी करा. मी ती न उघडता वाचून दाखवणार आहे तुम्हाला, न उघडता पटकन, थोडं लवकर लवकर, वेळ नाही आपल्याकडे कारण. तर एकच सांगतो, आज विज्ञान दिनी अशा ज्या महान शास्त्रज्ञांनी आपलं आयुष्य खर्च केलेलं आहे त्यांच्या जीवावर आजचं आपलं हे सगळं जग चाललेलं आहे. आज प्रत्येक सुख सुविधा आपण यांच्यामुळं आज सगळ्या यांचं खूप मोठं हे आहे. आपण साधं एक छोटं काम केलं तर आपल्याला तर जगानं माझं कौतुक करावं, सो छोटं केलं तर आज यांनी तर आपल्यासाठी असे काही शोध लावून ठेवलेले आहेत की मानवी जीवनच त्याच्यावर चाललेलं आहे, तरी सुद्धा आम्ही त्यांना पाहिजे तेवढं स्मरण करत नाही. ही आमची पूर्ण कृतज्ञता असत नाही असं मला वाटतंय. खरं तर यांचे बाकी आपण काही करतो जे खास करून करमणूक क्षेत्रातल्या किंवा मनोरंजन क्षेत्रातल्या हिरो हिरोईनला किंवा अभिनेता अभिनेत्रीला आपण कितीतरी लाईक करतो, पण यांना कधी आम्ही करत नाही. हे आमचं दुर्भाग्य आहे, कारण ज्यांच्यावर खरं आमचं जीवन पुढे चाललंय, कुठंतरी तुमच्या मनात ही बीज रुजवावे म्हणून आज मला वाटतं माझा हा छोटासा प्रयत्न आहे आणि तुम्ही सुद्धा ते करावं. या जगातल्या कुठल्याही चमत्कार नावाच्या गोष्टीला मुली थोड्या जास्त आहेत म्हणून तुम्हाला संदेश देतो, कारण तुम्ही उद्याच्या या समाजाच्या प्रमुख घटक आहात. भानामती, भूत किंवा अशा तत्सम गोष्टी कुठं जगात नाहीयेत, कधी नव्हत्या. फक्त हे जगातल्या मानसिकतेवर लोक पुढे पळतात. आम्ही अनेक वेळा स्मशानभूमीमध्ये रात्री बारा वाजता जाऊन जेवण केलेले आहे. चंदन सावरगावला तर आम्ही रात्री बारा वाजता प्रेत जळत असताना त्या ठिकाणी जाऊन जेवण केले. हे केवळ याच्यासाठी की लोकांच्या मनातली भीती काढण्यासाठी. आणि पाहिजे तर तिथं मांसाहारी केला आम्ही. काही काहींचं म्हणणं की असं केलं की असं होतंय, तर असं काही नाहीये. शेवटी आमचं एवढंच म्हणणं आहे, हे जग चालवण्यासाठी आपल्याला वैज्ञानिक जो दृष्टिकोन आहे तो अंगीकारणं खूप गरजेचं आहे. एवढाच आजच्या याच्यातून संदेश देणं मला आपल्याला गरजेचं वाटतंय. वैज्ञानिक दृष्टिकोनाशिवाय पुढे जाऊ नका मुलींनो. तुमच्यासाठी तर म्हणजे तुमच्यासाठी म्हणजे वेगळे नाही, याच्यात काही वेगळे पण नाही, पण जसं जसं स्त्री आणि पुरुष यांच्यातला भेद बघून, स्त्रींची मानसिकता थोडी बघून फसवणाऱ्या लोकांची संख्या तुमच्या प्रती जरा जास्त आहे. आपल्याकडं संस्कृती आहे, पती किंवा सौभाग्य वगैरे अशा काही गोष्टी आपण मानतो, परंतु या गोष्टीत कुंकू वगैरे वापरलं जातं. पण या कुंकवाला एखादा व्यक्ती जर आपल्या घरी आला आणि आई एकटी असली, तिला जर काहीच कळत नाही, संबंधित व्यक्ती सांगतो जरा कुंकू घेऊन या, करंट आणला की तो हातात घेतो असा चिमट आणि तिच्या हातात बुक्का सोडतो, घेतो कुंकू आणि सोडतो बुक्का. अशा वेळी आईला वाटतं काय झालं हे, आणि मन हळवे असतात. त्यांना जर म्हणलं तुमच्या सौभाग्याला फार मोठा धोका आहे, तुम्ही घर बघून तो बी बोलतो पाचशे रुपये आत्ता द्या, तुमचं याच्या नावानं आम्ही हे करू. त्या लेडीजला वाटतं की पाचशे रुपये म्हणजे काय जास्त आहेत का, काय बिघडायले, आपल्या मनातली शंका घालवायला काय, मग काही असलं तर लगेच त्या बळी पडतात. आणि घर बघून तो पाच हजार नाही, कधी कधी पन्नास हजारापर्यंत घर मोठं असेल तर तसे सुद्धा प्रयोग हे लोक करतात. म्हणून अशा गोष्टीवर कधीच विचार करू नका. जेव्हा तुम्हाला असं कुणी म्हणेल तेव्हा हे प्रश्न अगोदर तुमच्या डोक्यात हे जागा झालं पाहिजे, अशी गोष्ट जगात कधीच नाही, नव्हती आणि नसेल. आणि हे सरांनी संदेश दिला, मी काय संदेश द्यायला म्हणजे काय रिकामा नाही तुम्हाला की काहीतरी करून. आपल्याकडे लय आहे, आपल्याकडे मोठा पन्नास हजार एक लाखाचा वक्ता आणला की त्याचं लय बारकाने ऐकतात, नसलं ऐकायचं तरी त्याने शिव्या दिल्या तरी ऐकतात, टाळ्या वाजू वाजू. आणि जर फुकटचं असलं की जरा थोडंसं एवढं काही आपण करत नाही. ही आपली मानसिकता खतरनाक आहे. द्या तुमच्या चिठ्ठ्या द्या पटकन, चिठ्ठ्या पटकन गोळा करा, गोळा सगळ्या केल्या. आणखीन आहेत का काही कुणाच्या आहेत का? इकडे आणा, लवकर आणा पटकन. या चिठ्ठ्या, एवढ्या चिठ्ठ्या वाचतो, प्रयोगाचं स्पष्टीकरण देतो तुम्हाला. हे सगळं आपल्याला सगळ्यांना, हे काही माझं एकट्याचं काम नाहीये, हे वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवायचं प्रत्येकाचं आपल्या या जगामध्ये काम आहे. ठीक आहे ना? हा हा गुलाबजामुन कोणी लिहिलंय? गुलाबजामुन उठा लवकर. गुलाबजामुन कोणी लिहिलंय? आपल्यापैकी कोणी लिहिलंय गुलाबजामुन? कोण लिहिलंय मुलापैकी? बघा असं काही उपयोग नाही. आ, लाज लाजू नका इथं. हा
खरं खरं सांगा ना.
हा काय म्हणलात? नाही नाही, कॉलेजमध्ये, वसंत कॉलेज. हा हा नक्की. पहिला उठलेलं नाही कुणी. काय रसमलाई कोणी? उठा लवकर, लवकर उठा. रसमलाई सर आहे, रसमलाई येस. हा कसला मसाला? पनीर मसाला. वा, कोण लिहिलंय? पनीर मसाला. टाळ्या वाजवायच्या. येस, पनीर मसाला. तर अक्षर व्यवस्थित काढा जरा. हा हा यात्रा चालू आहे सध्या पिंपरीची. आणला असेल तिथून पेढा. उठा लवकर, पेढा कोण आहे ते? येस, टाळ्या वाजवायच्यासाठी पेढा. जरा अक्षर चांगली पण तुमच्या. हा हा कसली? पुरणपोळी. वा, पुरणपोळी कुणाला आवडली? लवकर उठा. हे बघा, ए, हात वर करा.
हा, कसला? मसाला पापड. उठा लवकर, मसाला पापड. ये टाळ्या, मसाला पापड. लिहिलंय का बरोबर? हा, येस, करेक्ट. हा, नाही दोनच राहिलेत आता. हा, दोनच दोनच राहिल्यात. मला माहिती आहे इंद्रदेव खूप बिझी आहे. दोन दोन फक्त. हा, मिसळ पाव, लवकर उठा, मिसळ पाव. येस, टाळ्या यांच्यासाठी. येस, वा. हा, कसला? समोसा. उठा लवकर, समोसा. येस, टाळ्या समोसासाठी. लिहिलंय का पण समोसा? बघतो एकदा. येस, बरोबर आहे. हा, लई गाड्या घातल्यात. बर, कसला सांगण्यासारखं नाही, सांगून टाका, जाऊ द्या, काय हरकत नाही, असू द्या, काय हरकत नाही. हा, चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी. अरे हात वर कर ना जरा वर. लिहिलंय का पण? येस.
हो सर, आमचं राहिलं ना.
कोणाची राहिली?
एक राहिलं होतं, एक. अगं मग आता काय ते?
इथं तर नाही पडली असेल खाली. ठीक आहे, एक होता, एक एक होता, ठीक आहे, एक होता. ई डबल जी लिहिलंय त्याच्यावर, बरोबर आहे का? हे बघा, हे सगळं काय लहान मुलाचा खेळ आहे सगळा, फक्त लक्षात येईपर्यंत. मी जेव्हा प्रयोग सादरीकरण करायला सुरुवाती पंचवीस वर्षापूर्वी जायचो ना कुठल्या कार्यक्रमाला, तेव्हा मला एक माणसाला बोलावं लागायचं, एका विद्यार्थ्याला, आणि असं लिही म्हणावं लागायचं. पण पुन्हा मला माहीत झालं, आज बी तेच झालं. मी हॉटेलमधलं काही लिहा म्हणलं की शक्यतो गुलाबजामुन लिहिता यायचं इथं, पण आज बेत फसला माझा, मी लिहिलंच नाही कोणी, पण मी फसलो नाही. मी कसं केलं बघा, हे बघा असलं काय बरोबर नाही वगैरे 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 करत तुमच्याच माती मारून टाकली. ऍक्च्युअली लिहिलेलंच नव्हतं कुणीच. मग तुम्ही म्हणता काय झालं, मी ती चिठ्ठी घेतली पहिली, मला काय माहिती त्यात काय लिहिले. मी काय म्हणलं, काय म्हणलं सांगा, गुलाबजामुन. आता नव्हतंच लिहिलेलं कुणी, पण कधी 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 काय होतंय, जमतंय ते, आणि मग ते उठतंय. उठलं की लगेच मी म्हणतो बघा लिहिलं, लगेच तुम्ही सांगू वा पहिली चिठ्ठी कसं काय म्हणतो. आणि जर मिस गेली, फेल नाही व्हायचं. दुनिया झुकती है सिर्फ झुकाने वाले. प्रेझेंटेशन असं करायचं, हे बघा हे चूक आहे तुमचं असं, आता त्यांना चूक म्हणायचं. आता लिहिलंच नाही कोणी तर चूक बरोबर काय. तुम्हाला प्रेझेंटेशन करता आलं पाहिजे. तुम्हाला काय वाटलं पहिल्यांदा, लिहिलं होतं कुणीतरी पण उठलं नाही, पण कोणी लिहिलंच नव्हतं. मग मी काय केलं, त्यातलं वाचून घेतलं. आता तर मला माहित झालं पुढच्या चिठ्ठीत काय वाचायचं ते, मागचं ह्याच्यात सांगितलं, ह्याच्यातलं त्याच्यात सांगितलं, त्याच्यातलं त्याच्यात सांगितलं. तुम्ही मात्र टाळ्या वाजवत राहिला. दुनिया झुकती है झुकाने वाले. तिन्ही प्रयोगाचं थोडक्यात सांगतो आणि थांबतो मी.
पहिला प्रयोग पाण्यावर दिवा लावला. हा प्रयोग खूप इम्प्रेसिव्ह राहतो, समाजाला फसवण्यासाठी खूप महत्त्वाचा. हा या प्रयोगाचा आम्ही वेगवेगळ्या प्रकारे करतो, हे एक नाही, कधी कधी आणखी याचे वेगवेगळे म्हणजे स्वरूपात मांडणी करतो त्याची. पण हा या ठिकाणी जो मांडणी केला होता तो कार्बाईड जे ह्याच्यामध्ये मिळतं तुमच्या जो गॅस वेल्डिंग आहे ना, गॅस वेल्डिंग, त्याच्याकडं अगदी एक ह्याच्यासारखा खडा असतो तो. हे बघा, याचे काही खडे माझ्याकडे आहेत तिथं, तुम्हाला हे याच्यासारखे पाषाण आहे ना आपला पाषाण, त्याच्यासारखे हे पाषाणासारखे. ऍक्च्युअली मी काही खडे बी मिसळले होते तिथं मुद्दाम, तुम्हाला कुणी मला म्हटलं की दाखवा, काही खडे इथून आता येता येता मी टाकले होते त्याच्यात. आणि मूळ हे हे बघा, हे कार्बाईडचे काही तुकडे याच्यात टाकलेले, ते पाषाणासारखे दिसतात, त्यामुळे ओळखू यायचं काही काम नाही. आणि मग लोकांना वाटतं की हे खडे आणि पाणी याची रिएक्शन झाल्यानंतर ज्वलनाला मदत होणारा गॅस तयार होतो आणि चिमणी लागते. लक्षात आलं का? त्यामुळं हा प्रयोग भोंदूगिरीमध्ये खूप दाखवतात लोकांना फसवण्यासाठी. त्यानंतर तुमचा दुसरा एक प्रयोग जो बऱ्याच वेळ ग्लिसरीन आणि पोटॅशियम परमँगनेट हे दोन तर घटक, पोटॅशियम परमँगनेट बुक्क्यासारखं असतं, बुक्का, आणि ग्लिसरीन तुपासारखं असतं. मग सोळंके सर आले की मी म्हणतो हे बघा गाईचं शुद्ध तूप आहे, आणि मी तोंडात घेतो बी ते, कारण ग्लिसरीन तोंडात घ्यायला काही प्रॉब्लेम आम्हाला होत नाही, कारण ते तोंडात आलं तर डॉक्टर कधी कधी तुम्हाला ग्लिसरीन लाव म्हणतात. त्यामुळे ते आम्ही बघ घेताना सरांना म्हणलं असतं ना, आता तुम्ही घ्या, नाही नको मला नको तुम्हीच घ्या, कारण का मी मगा सांगितलं ना, ते टेस्ट करायला बी कोणी येत नाहीत आमच्याकडे, का तर रिस्क नको म्हणून, आणि त्याच्यात त्याचा फायदा त्या व्यक्तीला भेटतो. आणि मग मी समजा सांगितलंय गाय गावरान गाईचं तूप आहे आणि मी तोंडात टाकतो, ऍक्च्युअली ते ग्लिसरीन आहे. आणि बुक्का म्हणून मी काय घेतो, कारण हे अध्यात्मात चालणाऱ्या गोष्टी लोक त्याला मान्यता देतात. आणि जेव्हा आम्ही ठेवतो हे एकत्र नारळाच्या याच्यामध्ये किंवा काही पालापाचोळा करून त्याच्यात अगोदर पोटॅशियम परमँगनेट टाकून ठेवलं आणि ग्लिसरीनचे दोन तीन थेंब टाकले, लगेच रिॲक्शन होत नाही, एक एक मिनिट किंवा दीड मिनिट ते दोन मिनिट घेतात आणि हळूहळू धूर निघायला सुरुवात होते. धूर निघता निघता एकदम जाळ लागतो. आणि मग आम्ही म्हणतो, आम्ही मंत्र म्हणतो, आता दीड मिनिटाच्या काळामध्ये आपल्याला वेळ मिळतो त्यांना सांगायला, लोकांना फसवायला की आता मी मंत्र म्हणणार आहे. आणि त्या काळात मंत्र म्हणता म्हणता अचानक आग लागते, लोकांना वाटतं की खरोखर ही मंत्रानेच आग लागली. अशा प्रकारचे हे हाच प्रयोग दुसऱ्या स्वरूपात असं करतो, आरतीत तूप, आरतीत ग्लिसरीन टाकून ठेवतो. आम्ही सांगतो ही तुपाची आरती आरती आहे, त्याला वात मी लावतो, लक्षात आलं का, वात ठेवतो आणि पोटॅशियम परमँगनेट त्याच्या तोंडाला टाकतो, वातीच्या तोंडाला, किती वात आपोआपच लगेच पेट घेते, जसंही त्याचे रिएक्शन होते पेट घ्यायला सुरुवात होते. अशा प्रकारचे अनेक प्रयोग आहेत जे की लोकांना लक्षात येत नाही, मात्र हे केले जातात. दुसरा एक प्रयोग आहे तुमच्या माहितीसाठी, जो की तुम्हाला माहिती असावा, भोंदूगिरीमध्ये चालतो तो प्रयोग म्हणजे सॅक्रेन, सॅक्रेन तुम्हाला माहिती आहे पाचशे पटीने गोड आहे साखरेपेक्षा, साखरेपेक्षा पाचशे पटीने गोड आहे. सॅक्रेनच्या एक दोन गोळ्या आम्ही हाताला लावून ठेवतो आणि म्हणतो की तुम्ही पाणी एक ग्लास घेऊन या. पाणी ग्लासमध्ये आणलं की न सांगता बोट बुडवतो त्या पाण्यात, धरतानाच बुडवतो. या बोटाचे सगळे जे काही ते म्हणजे हे आहेत सॅक्रेनचे घटक ते त्याच्यात जातात पाण्यात आणि पाणी गोड लागायला लागतं. अनेक वेळा तुमच्या वस्तू सुद्धा गोड करून दिल्या जातात आणि गोड बाबा नावानं काही लोक प्रसिद्ध असतात. हे याचेच आहे गोड बाबा, म्हणजे तो काही वस्तू गोड करतो आमच्या, तर त्याला बऱ्याचशा भोंदूगिरीमध्ये हाही एक आहे. नारळातून करणी भानामतीचा काढण्याचा एक प्रयोग आहे, कारण आता वेळ म्हणून मी पटपट सांगायला तुम्हाला. तर हा प्रयोग सुद्धा नारळ जो आहे तुमचा एका बाजूने त्याला तीन डोळे असतात माहिती तुम्हाला, न सोलता हे लोक काय करतात, जे असे करणी भानामती काढतात नारळातून, ते एका बाजूने नारळात मारतूल मोठा खुपसतात आणि एक डोळा त्याचा पूर्णमध्ये घुसून त्याला थोडं हे करतात आणि डोळ्यातलं पाणी सगळं बाहेर काढून घेतात, डोळ्यातून त्या नारळाचं पाणी सगळं बाहेर काढून घेतात. त्यानंतर पुंगळी एखादी करून किंवा पेन असतो ना तुमचा पेन, बॉल पेन, त्यातली रिफिल काढून ते नळी जी असते ती मध्ये सोडली जाते आणि वरून त्याच्यात थोडं थोडं असं कुंकू टाकायचं आणि फुंकर मारली की आत सगळं ते कुंकू आणि हळदी सगळं आत नारळात पूर्णपणे पसरतं. ते फुंक मारली की पुन्हा वरूनच काही हिरव्या कपड्याच्या दांडी, काही बांगड्याचे काच मध्ये टाकले जातात आणि हे सगळं मग तुम्ही येतात अमावस्याच्या दिवशी तुम्हाला बोलवलं जातं. मग माझ्याकडे नारळ तयार असतात. कधी कधी इतकी इतकी चलाकी केली जाते की तुम्हाला सांगितलं जातं इथल्या दुकानातून नारळ आणा, तुम्हाला सांगितलं जातं बघा दुकानदार आता तोच नारळ देणार जे मी तुमच्याकडे त्या दुकानदाराकडे करून ठेवला तयार, तुम्हाला काही माहित नाही. तुम्ही म्हणता मी तर दुकानातून दुकानातून नारळ आणलाय, तुमचा हा भास असतो, परंतु तिथं सगळं द्यायला दुकान बी आपल्या जवळ ठेवलेलं असतं, सगळंच हे केलेलं असतं. तुम्ही ते नारळ आणता, ठीक आहे ना. आणि जरी समजा एखाद्या वेळेस काही काही ठिकाणी अशी बी व्यवस्था असते की दुकानातला नारळ जरी आणायला लावला तरी नारळ बदली केला जातो तिथल्या तिथं एक मिनिटामध्ये बोलता बोलता, तुम्हाला काही कळत नाही. दोन तीन नारळ तिथं असतात, ती सगळी चलाकीच असते हे सगळी. तो नारळ इकडे ठेवणार, हे नारळ तिकडं बाबा, आणि ते त्यांचे जे लोक असतात ते बरोबर ते नारळ हाताळतात, ते इकडचा तिकडे ठेवण्यामध्ये आपल्याला काही कळत नाही. आणि ते नारळ फोडायला लावतात, फोडल्यानंतर त्याच्यातून जे सुया बांगड्या ते काच हे निघाला आपल्या देखता डोळ्या देखता की आपण घाबरून जातो की आता नारळ आणला दुकानातून आणि माझ्या देखता अशा प्रकारे घडलं. इथून पुढे एवढाच आजचा कार्यक्रम एवढ्यासाठीच की कॉलेजनं बोलवलं, हिरवे सर आणि प्राचार्य फावडे सर, खरं तर वेळ ने वक्ते माझ्यासोबत आहेत त्याच्यामुळे त्यांनाही आपण वेळ दिला पाहिजे, म्हणून मी या ठिकाणी थोडंसं आवर्त घेतो. मला एवढंच तुम्हाला सांगायचं जाता जाता हे सगळे प्रयोग असतात, आपण वैज्ञानिक दृष्टिकोन बाळगला पाहिजे आयुष्यामध्ये. आणि मी सांगितलं मगा की एखादी गोष्ट तुम्ही फक्त करा म्हणणं योग्य नाही, तुम्हाला सांगायचं की तुम्ही परिश्रम केला पाहिजे, कष्ट केलं पाहिजे, पण त्याच्यासाठी मीही त्यासाठी तयार असलं पाहिजे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो जाता जाता फक्त, ती म्हणजे तुम्हाला याच्यासाठी नाही मी किती मोठा आहे, मी किती ग्रेट आहे, अजिबात नाही. माझ्या अंगावर असणारे कपडे मी आजपर्यंत मीच धुतोय. आज हे लक्षात घ्या. माझ्या घरातली बरीचशी कामं मी स्वतः, म्हणजे मला करू देत नाहीत घरचे, पण मला ती सवय लागलेली. मला पाणी लागलं जेवताना तर मी माझं पाणी उठून घेतो. आणि का घेऊ नये याचं उत्तर तुमच्याकडून मिळालं तर बरं होईल. आम्ही काय अपंग आहोत का? अपंग असणारे सुद्धा उठून घेतात, तर आम्हाला अवयव असताना, हात आणि पाय असताना कुणीतरी आई पाणी दे किंवा ताई पाणी दे असं का म्हणायचं, हा प्रश्न माझा सहज आहे. माझं स्पष्ट मत आहे, निसर्गामध्ये जो अपंग असतो, ज्याला काही येत नाही, ज्याला काही जमत नाही, त्यांना कोणाची तरी मदत घ्यावी. ठीक आहे, आपली संस्कृती, आपल्या घरचे आपले स्वयंपाक करतात, जेवण वाढतात, ही ठीक आहे, ज्या गोष्टी ज्या त्या ठरलेल्या हरकत नाही, पण किमान ते कोणत्या तरी कामात आहेत आणि तरी मी तहान लागली म्हणून किंवा मला आता पाणी आवश्यक आहे म्हणून घरीच बसावं योग्य नाही. माझ्या घरी दोन वॉशिंग मशीन आहेत योगायोग, म्हणजे मी काही श्रीमंत माणूस नाहीये, पण आहेत समजा योगायोगानं, म्हणून असं नाहीये की माझ्यावर आणि घरचे तर मला खूप नम्रतेने नेहमीच रागावतात, कधी असं सांगतात की तुम्ही हे करू नका, पण माझी ती सवय बनली. कारण मी भारतीय सेनेत होतो साडे दहा वर्ष, भारतीय सेनेत होतो. श्रीलंकेत I I P K F मध्ये, जे इंडियन पीस किपिंग फोर्स, ज्याला तुम्ही भारतीय शांतीरक्षक दल म्हणता, आज इतिहासात नोंद आहे त्यांची, त्या शांती दलामध्ये मी अडीच वर्ष श्रीलंके धर्तीवर काम केलेलं आहे, आपला भारतीय सैनिक म्हणून. त्याच्यामुळं माझ्यामध्ये, म्हणजे मी सांगत नाही, हे आपण सर्वांनी हे केलं पाहिजे, एक प्रेरणा घेण्यासाठी म्हणून हे सगळं तुम्हाला सांगतोय. ग्रेट महान कुणीच नाही या जगामध्ये. जो मी हा शब्द वापरतो तो किती लवकर बाजूला जातो हे मी चांगल्या डोळ्याने माझ्या पाहिलेलं आहे. तो शब्द नाहीये, मी फक्त माझ्या समोर बसलेल्या जी काही विद्यार्थी असतील यांना एक प्रेरणा घेण्यासाठी म्हणून बोलतोय. आणि जीवनात तुम्ही किती बदल करा, आवडीनुसारच क्षेत्र निवडा, मग मजुरी जरी निवडावं लागली तरी माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या इतका आनंदी कुणीच नसणार आहे. फक्त हे सत्य शोधायच्या मागं लागा. नाहीतर तुम्ही I P S I S जरी बनलात तर लई आत्महत्या केलेली आणि अखेर शेवटी जीवनात कंटाळून बाजूला झालेले आम्ही बघितलेले. शेवटी जीवनात आवड लागते तुम्हाला, प्रत्येक गोष्ट जगण्यासाठी आवडीने जगा, तुम्हाला जीवन हे खूप आनंददायी होईल. एवढंच या निमित्तानं मला या ठिकाणी बोलवलं, संधी दिली त्याबद्दल. काम तिसरे सुरू होत. आता हात लावून घेतला, हाताला साबण तर कमी घोळतो आम्ही, खरं तर सेंटेड काही बी आणलं तरी जमतं. आता बघा काय होतंय, त्याने जे केलं ते मला याच्या अगोदर वीस बावीस वर्षापूर्वी युसुफ वडगाव इथं सर डीएडचा कार्यक्रम होता, डीएडच्या मुलांचा, मला वाटतं डायटने ठेवला होता युसुफ वडगाव इथं, आणि त्या म्हणजे कॉलेजला ठेवला होता आणि मुलं एकत्र केली होती. तिथं हाच सेम हाच अनुभव आला मला. यानं जो प्रश्न केला ना, असा गप्प बसला ना, तसेच ते सर झाले. जा होतंय काय नीट बघा. आता एक साबण आहे माझ्याकडे, मी हाताला लावला. पहिल्यांदा मला सादरीकरण खूप जपून करावं लागतं. पहिला जो व्यक्ती येतो ना त्याला खूप कॉन्फिडेंटली मला हँडल करावं लागतं, तो कारण ऑड असतो, सगळा ऑड विषय असतो, त्यांना हो म्हणणं खूप गरजेचं आहे, कारण नंतर येणारे आम्हाला माहिती हजेरी लावून जाणार. फक्त पहिली केस खूप क्रिएट करावं लागते, त्याला एवढं क्रिएट करावं लागतं, यस येणार, वास तर येणारच, उगाच आता ती येणार आहे का नाही पुढं पडू. सादरीकरण, तुमचं सादरीकरण पाहिजे. आणि मग त्या व्यक्तीला अर्धा असं वाटतंय एक देणार आहेत का तर एवढं बोलायला, काय वाटतंय हे देणार आहेत तेव्हा तर एवढं बोलायले, म्हणून अर्धे ते मायनस होतात. आणि मग मी जेव्हा यस, आणि मी पहिल्या व्यक्तीला फार जवळून वास देत नाही, तुम्ही बघितलं नसेल, मी जरा लांबूनच हात काढतो. का माहिती का, तिला फक्त सेंट गेला पाहिजे. हे एक कॉमन सेंट सगळ्या साबणाला असतात, सगळ्याच सगळ्या साबणाला एक साबणाला एक कॉमन सेंट असतो. त्यांचे व्यक्तिगत वेगळे असतात पण कॉमन सेंट सगळ्याला असतो. हे लोक काय करतात तिथं आलेले, ते कॉमन सेंट जोडून घेतात आणि येस म्हणतात आणि जातात. आता प्रॉब्लेम काय होतो बघा, खरंच जर बघितलं तर एवढ्या ना त्यांनी फसवलं का नाही तुम्हाला हो म्हणून? त्यांची चूक नाहीये, त्यांना मी प्रभावित केलंय, त्यामुळे त्यांची चूक म्हणू नका. याच्यात कुणाची चूक हे नंतर शोधूया. दुसरा आला, तिसरा तर फक्त हजेरी लावायलाच येतंय. ती म्हणते दोघाला दिला म्हणजे आहेच खरंच येतंय ते. आणि जसा थोडा वासा लागते म्हणते हो आला. आता त्यानं थोडं काय केलं, त्यानं का थोडा तिचा आता थोडा इगो हा शब्द वापरतो, त्याचा का जागा झाला, ते म्हणलं असं मी एवढा दुर्मिळ साबण मागितला लगेच हो कसा म्हणू मी, म्हणून ते नाही एक दोन मिनिटं. आणि मग ते काय झालं, त्यानं जरा बारकाईनं टेस्ट करण्याचा प्रयत्न केला. तू वास घेतलास बरोबर आहे, तुला हवा ते वास नव्हता, त्याच्यामुळे तुला कॉमन सेन्स तर आला होता, तू संभ्रमात पडलास, पण ती तू हो म्हणू शकला नाहीस. तर असंच केस झाली. आम्ही कसं म्हणलं आता तुझ्या नाकाचा संबंध आहे, त्याला संभ्रमात पडला तो बी. आता हे तर नाही, तर माझ्या नाकावर आणलं, एवढ्या एवढ्या लोकांना मला नाक नाही म्हणजे अवघडच आहे, म्हणून त्याला तयार केला म्हणून तुम्ही त्यानं गप्प बसला होता थोडं हो. बघा ना आता काय केलं तर हे तिथं कार्यक्रम झाला, विज्ञानचे सर आले धावत. आता त्यांना कळावं हे मी म्हणलोय की बाबा हे सादरीकरण नाही आपण दाखवा, ते म्हणले मग दाखवा बरं. अरे बसले सर आहेत ते, मुलं हो म्हणून गेले आणि सर आलेत म्हणले, त्यांनी मोती मागितलं होतं, मला आठवतंय, ते मोती पाहिजे दिला नाही आला. जसंही नाही म्हणले तेव्हा मी नवीन होतो, तेव्हा सुचलेले, आता जे बोललो ना मी तेव्हा सुचलेले मला आठवलं. मी तर ह्याच्यात आलो पहिल्यांदा नवीन प्रेझेंटेशन करायला होतो मी, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीला व्याख्यान द्यायला जातो, दाभोळकर सर वगैरे असायचे, ते म्हणायचे तू हँडल कर थोडं. आणि मग मी म्हणलं आता हे नाही म्हणले अवघडच आहे. ते माझ्या एक सर म्हणलं तुम्हाला सर्दी झाली का? म्हणले नाही झाली. म्हणलं काही काही लोकांच्या सवयीत ना कायमच्या बंद असतात म्हणलं, कायमच्या. आणि एवढ्या मुली बसलेल्या, मुलं बसलेले डीएडचे, सरांना आला ना प्रॉब्लेम आता. ती म्हणले मला नाही ना, पण लय रागात म्हणून मला नाही ना, पण तसं. मी म्हणलं सर असू शकतंय, असू शकतंय नाकाचा प्रॉब्लेम. आणि मग तरी एकदा देतो म्हणलं की दुसऱ्यांदा गेले की सर कस करते, आला थोडा आला थोडा. तर हे असं आहे. तर बघितलं तुम्ही, एकच साबण होता आणि करू शकता तुम्ही हा प्रयोग. माझा कधीच फेल होऊ देणार नाही. आणि चालला बी तरी मग असा मी पुन्हा जागेवर येतो. त्याचं खरं त्याचं कौतुकच करूया आपण. इकडे वन मिनिट, तुझं कौतुकच आहे आमच्याकडून. तू विवेक जागा करून, म्हणजे तू जे दृष्टिकोन आहे वैज्ञानिक, तू जागा ठेवला होतास, पण शेवटी मला माझं करायचं होतं ना, तू तुझ्या ठिकाणी बरोबर होतास, पण मला मला माझं आता तेवढ्या वेळापुरतं मला योग्य राहणं गरजेचं होतं. तुझं बरोबर होतं, U R right, पण असं काहीतरी होतं. आता क्वेश्चन आहे का कोणाचा काही? तुझा काय प्रश्न?
सांगितलं तुम्ही.
मला क्रॉस करू नका, कारण आम्हीच ते सगळं उघड करणार आहे, कारण ते काय प्रयोग नाहीच पहा. धन्यवाद, thank you very much.